चला तर आज आहे चौथा श्रावण सोमवार, त्यासाठी मी तयारी केलेली होती, बघू शकता तुम्ही. आणि सकाळी मी सगळं आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळे काम आवरायच्या अगोदर म्हटलं महादेवाची पूजा करून घ्यावा. आणि आम्ही ना प्रत्येक श्रावण सोमवार हा जोडीनेच करत असतो पूजा वगैरे. त्यानंतर अभिषेक करायला घेतला होता मी. त्यानंतर दूध वगैरे घेतलं आम्ही. दुधाने अगोदर महादेवाला अभिषेक करून घेतलेला आहे आम्ही. आणि श्री शिवाय नमस्तुभ्य हा मंत्राचा जप केलेला आहे. ओम नमः शिवाय हा गुरुने दिल्याशिवाय मंत्र जप करता येत नाही, त्यामुळं श्री शिवाय नमस्तुभ्यमच करा किंवा हर हर महादेव करा. कारण मी एवढी ज्ञानी नाही आहे, पण जे मला आमच्या सासूबाई आहे ना कट्टर महादेवाच्या भक्त आहेत, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आम्हाला असं असं म्हणायचं म्हणून श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि शिवलीला अमृत वाचलं होतं, त्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे याचा की ओम नमः शिवाय हा मंत्र गुरुने दिल्याशिवाय म्हणायचा नाही. म्हणून तेव्हापासून मी ठरवलं आहे श्री शिवाय नमस्तुभ्यमच म्हणते किंवा हर हर महादेव जी तोंडी येईल ते म्हणत असते. त्यानंतर दही, दूध, तूप, मध आणि साखर याने मस्तपैकी देवाचा अभिषेक करून घेतला महादेवांचा. आणि त्यानंतर मस्तपैकी त्यांना पाण्याने वगैरे धुवून काढलं. तूप टाकल्यामुळं एकदम असं ते निघत नव्हतं, चिकट चिकट झालं होतं देवांना पण. आणि म्हटलं मग चला आपण आहे ना मस्तपैकी एकदा म्हणजे साफ करून घेतलं व्यवस्थित, सगळ्या देवांना एका कापडावरती ठेवून पुसून घेतलं. त्यानंतर जे अभिषेकचं पाणी होतं ते झाडांना बाहेर पाणी घालून आले मी ते. आणि त्यानंतर जे भस्म वगैरे लावलं मी दुसऱ्या ताटामध्ये घेतला होता महादेव, कारण ते ताट खूप खराब झालं होतं. आधी बेलपत्र ठेवलं, त्याच्या महादेवाची पिंड ठेवली, त्यानंतर भस्म वस्त्र लावलं, वस्त्र घातले महादेवांना. त्यानंतर बेलाचे पान वगैरे फूल वगैरे वाहून घेतले, नंदीचीही पूजा करून घेतली. त्यानंतर आरती, दीप पूजन वगैरे सगळं करून घेतलं मी. आणि आज जव होती शिवमूठ, त्यामुळे मग शिवमूठही टाकून घेतली. आणि इथं कुठे जवळ महादेवाचं मंदिर आहे, पण खूप सारी गर्दी असते आणि शांततेत पूजा करता येत नाही, त्यामुळे मी घरीच करत असते. आणि तिथं गेल्यानंतर फक्त एक बेलपत्र फूल वगैरे वाहत असते आणि दर्शन घेऊन वापस येत असते. त्यामुळे मी घरीच अशी शांततेत अशी पूजा करत असते. त्यानंतर आम्ही तिघांनीही आम्ही दर्शन वगैरे घेतलं, महादेवाची आरती वगैरे झाली. त्यानंतर म्हटलं चला आता आज सोमवार सोडायला काय बनवावं, तर आज काजू करीची रेसिपी होती, तर काजू करीच बनवली. तर आपण अगदी 50 ते 60 रुपयाच्या खर्चामध्येच आपण काजू करी करू शकतो घरच्या घरी. 250 आणि 300 रुपये भाजीला देण्याऐवजी आपण घरच्या घरी काजू करी तयार करू शकतो. तर त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, थोडेसे खडे मसाले, हिरवी मिरची, बेडकी मिरची, परत लसण आणि अद्रक घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण ग्रेव्हीची तयारी म्हणजे ग्रेव्हीसाठी लागणारं जे आहे ते सामान सगळं आता फ्राय करून घेणार आहोत. कांदे, टोमॅटो जे आपण जेवढं मी तुम्हाला आत्ता ताटामध्ये दाखवलं आहे ना ते सगळं मी आता आहे ना फ्राय करून घेणार आहे.
टोमॅटो वगैरे घालून घेतलं, कांदा, लसण, अद्रक, कढीपत्ता, खडे मसाले, बेडकी मिरची. मी बेडकी मिरची जर तुम्हाला गरम पाण्यामध्ये टाकायची असेल तर टाकू शकता. मी डायरेक्ट ग्रेव्हीमध्येच टाकलेले आहे. बेडकी मिरचीने काय होतं, मस्त असा कलर येतो ग्रेव्हीला आपल्या, त्यामुळे बेडकी मिरची टाकायला विसरू नका. जरा असेल तर टाकू शकता, नसेल तर तुमच्याकडे लाल मिरची पावडर असेल ना, एकदम डार्कवाली काश्मीरी लाल मिरची पावडर, ती पण टाकू शकता तुम्ही. त्यानंतर अशा पद्धतीने माझी ग्रेव्हीची तयारी झालेली आहे. आता मी हे सगळं ग्राइंड करून घेणार आहे. त्यानंतर मस्तपैकी अशी पेस्ट तयार करून घेतली. तुम्हाला दाखवली मी कशी पेस्ट केली, एकदम बारीक पेस्ट केली आहे मी, थोडीही मोठी राहून द्यायची नाही. त्यानंतर ज्या कढईमध्ये आपण फ्राय केलं होतं, ग्रेव्हीची तयारी केली होती ना, त्याच कढईमध्ये मी ना तेल वगैरे घालून घेतला आणि ते मी कांदा वगैरे फ्राय केला आहे ना, त्यामुळे इतकी खराब झालेली आहे कढई. आणि मग त्यामध्येच म्हटलं घ्यावा करून, कशाला खरकटे वगैरे करायचे जास्त भांडे, तर मी त्यामध्येच घेतलेलं आहे टाकून. त्यानंतर ही ग्रेव्ही अशा पद्धतीने मी तेलात आहे ना एकदम आता जोपर्यंत ही ग्रेव्ही तेल सगळं शोषून परत स्वतः तेल सोडत नाही ना, तोपर्यंत तरी मी हिला फ्राय करत राहणार आहे. आणि तुम्हाला जे मसाले हवे असतील किंवा तुम्हाला जे आवडत असतील ते तुम्ही टाकू शकता. मी काय काय टाकले ते सांगते तुम्हाला. मी टाकलेला आहे किचन किंग मसाला, घरचा काळा मसाला आणि सुहानाचा मटण मसाला किंवा आपला चिकन मसाला, दोन्हीपैकी जे असेल ते कोणचंही तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर बघा आपली ग्रेव्ही थोडीशी फ्राय झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, थोडंसं त्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहे. तर मसाल्याने काय होतं की ग्रेव्ही लवकर तेल सोडायला लागते, त्यामुळे मसाले टाकून घ्यायचे. त्यानंतर मी टाकलेलं आहे भिजवलेले काजू, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत भिजवलेले काजू. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत ही ग्रेव्ही बाजूला तेल सोडत नाही कढईच्या, तोपर्यंत तरी आपण हिला फ्राय करणार आहोत, म्हणजे तिला चांगलं शिजवून घेणार आहोत. हे बघा तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसतंय की ग्रेव्हीने आपले तेल सोडलेलं आहे. आता थोडंसं कोमट पाणी केलेलं होतं मी, ते ॲड करून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरच मस्तपैकी तिला उकळून द्यायचं आहे. म्हणजे ना आपली जी तरी होती ना ती आता वरती यायला सुरुवात होईल. तर त्यानंतर मी काय केलेलं आहे, पाणी टाकलं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरतं. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि आपल्या ग्रेव्हीमध्ये म्हणजे आपले जी काजू करी आहे त्याच्यामध्ये सर्वात स्पेशल म्हणजे आपण आज ॲड करणार आहोत बटर आणि चीज, इतकं छान लागतं. हे आहे चीज क्यूब, तर बघू शकता मी हे चीज क्यूब ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर बटर केलेलं आहे ॲड. त्यानंतर लगेच जेवणाला घेतलेलं आहे आणि आज मी जेवणामध्ये बघा लच्छा पराठा बनवला आहे आणि चपातीही बनवली होती. त्यानंतर काजू करी, राईस, शेव, कांदा आणि स्वीटमध्ये आम्रखंड होतं. आणि असा आम्ही आज उपवास सोडला. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, माझे व्हिडिओज कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ओके.